नमस्कार मित्रांनो, तर सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. आता रेशन कार्डवर आता पैसे मिळणे सुरुवात झालेले आहेत. तर लगेच चेक करा की तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहेत. त्यानंतर रेशन कार्डवरती कशा प्रकारे चेक करायचं की किती रुपये तुम्हाला मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये तुमच्या याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला ही जी ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायची आहे मेरा राशन, किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरती यायचं आहे तर इथं तुम्हाला टाकायचं आहे, सर्च बॉक्समध्ये जायचं आहे, तर इथं तुम्ही टाका मेरा राशन. ही जी ॲप्लिकेशन आहे इथं टाकल्यानंतर इथून जे आपण इन्स्टॉल केलेली आहे तर मग तुम्हाला इथं इन्स्टॉलवरती क्लिक करून ही जी ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर सर्वात पहिले तुम्हाला आता चेक करायचं की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये व याचे जे काही पैसे आहेत ते किती मिळालेले आहेत. तर हे पाहण्यासाठी इथं तुम्हाला युजर्स म्हणून एक ऑप्शन दिसेल, पहिलं ऑप्शन यावरतीच क्लिक करू द्यायचं आहे. त्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. तर जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथून कॅप्चासुद्धा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तर कॅपिटल स्मॉल जशाला तसं इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं टाकल्यानंतर इथं तुम्हाला आपला जो काही आधार क्रमांक आहे, ज्या कोणाचं तुम्ही चेक करत आहात त्यांचा आधार नंबर टाकून log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आधार नंबरसुद्धा टाकून घेऊया. तर आधार नंबरसुद्धा इथं आपण टाकलेला आहे. त्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ओ टी पी जे इथं सेंड झालेले आहे. तर O T P send and successfully ओकेवरती click करायचं आहे. तर तुमचा जो काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी आपल्याला इथं टाकायचं आहे. तर ओ टी पीसाठी आपण थोडा वेट करून घेऊया. त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर यामध्ये आपण ज्या ॲप्लिकेशनमध्ये इथून लॉग इन होऊन जाल. तर ओ टी पीसाठी आपण अलाव यावरती ज्या क्लिक करणार आहे, तर ओ टी पी आपल्या मोबाईलवरती आलेला आहे. तर इथं आपण ओ टी पी जे आहे इथं एंटर करून घेऊया. ओ टी पी एंटर केल्यानंतर इथं व्हेरीफायवरती क्लिक करूया किंवा तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आपला जो काही ओ टी पी आहे तिथं व्हेरीफाय होईल. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल. तर इथं आपण क्रिएट नाव किंवा स्किपसुद्धा इथं करायचं आहे. तर आपण इथे स्किपवरती क्लिक करून घ्या. स्किपवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही ration card आहे तिथून बघू शकता, आपलं ration card तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं बेनिफिट्स रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट्स यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथून सर्व डिटेल्स चेक करू शकता, तुम्हाला किती रेशन मिळते, तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहे. त्यानंतर इथून ट्रॅकसुद्धा करू शकता. तर या ऑप्शनवरती तो जे काही तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही अमाऊंट आपला बँक खात्यामध्ये म्हणजे एप्रिलमध्ये किती रुपये जमा झालेले आहेत. तर इथे तुम्ही बाराशे म्हणजे एक हजार दोनशे एकोणपन्नास रुपये तर एप्रिलमध्ये, मेमध्ये जे आहे बा एक हजार दोनशे एकोणपन्नास, जूनमध्ये सुद्धा तेवढे जमा झालेले आहेत. तर ऑगस्टमध्ये जे की जास्त अमाऊंट झालेली आहे तर त्यामध्ये एक हजार तीनशे एकेचाळीस. तर टोटल मिळून जे काही आतापर्यंत पैसे जमा झालेले आहेत तर सहा हजार तीनशे चाळीस रुपये. तर सर्वांनी जे अशा प्रकारे चेक करून घ्या. तर याची अमाऊंट कशा प्रकारे तुमच्या बँक खात्यात जमा होईल तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला येणारच आहे. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व रेशन कार्ड धारकांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्हाला किती पैसे याची जे की जमा होणार आहे. तर डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जे काही रक्कम आहे ते आता जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि न- नवीन व्हिडिओसाठी व याचे पैसे कशाप्रकारे विड्रॉल करायचे आहे, लिंक करायचं आहे बँक पासबुकला, तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत व या संदर्भात लवकरच एक व्हिडिओ येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.